पण हे नाचणीचं ambil आपण बऱ्याच वेळा इन्स्टंट करतो आणि त्यामुळे शरीराला नाचणीच्या आंबीलचे जेवढे फायदे हवे तेवढे होत नाही. उन्हाळ्याच्या दिवसात पाणी जास्त पिलं जातं आणि अन्नाचं सेवन कमी होतं, त्यामुळे काय होतं ना, मग थकवा झाला, चक्कर येणं झालं किंवा मग पोटाचे विकार सुरू होतात. त्यासाठी आहारामध्ये दही, ताक आणि नाचणीचं ambil याचा समावेश करावा. जेवणानंतर किमान एक ग्लास तरी नाचणीचं ambil पिलं गेलं पाहिजे, त्यामुळे पोटही भरतं आणि थकवाही येत नाही. पण बऱ्याच वेळा काय होतं ना, हेच नाचणीचं ambil आपण इन्स्टंट करतो आणि मग त्यामुळे आपल्याला नाचणीच्या आंबीलचे शरीराला जे हवे ते फायदे मिळत नाहीत. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने नाचणीचं पीठ आंबवून हे ambil कसं करायचं ते पाहणार आहोत. चला तर मग नाचणीचं ambil कसं करायचं ते आज आपण पाहूया. नाचणीचं ambil करण्यासाठी इथे मी साधारण 2 ते 3 चमचे एवढं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. हे ambil करायला ना खूपच सोपं आहे. या 2-3 चमचे पिठासाठी इथे मी साधारण एक मोठा ग्लास एवढं पाणी घेतलेलं आहे. बरेच जण काय करतात, नाचणीच्या पिठामध्येच ताक घालून ते शिजवतात, पण आपल्या पोटासाठी जे फायदेशीर असणारे गुड बॅक्टेरिया आहेत ते शिजवल्यामुळे कमी होतात किंवा नष्ट होतात. त्यामुळे ताकात शिजवलेलं ambil तेवढं शरीरासाठी फायदेशीर होत नाही. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने हे ambil कसं करायचं ते पाहतोय. तर पिठामधल्या ना सगळ्या गुठळ्या मी मोडून घेतल्या आहेत. आता गॅसवर आपण हे गरम करायला ठेवूया. तोपर्यंत चमचाभर जिरे मी भाजून घेतले आहेत आणि ते आता आपण बारीक करून घेऊया. मी देखील ना सुरुवातीला अशीच चूक करायचे, ताक घालून मग नाचणीचं पीठ शिजवायचे आणि त्यामुळे मग त्याची चव अगदी पिठल्यासारखी लागते. जिरेपूड होईपर्यंत आपलं नाचणीचं पीठ देखील शिजायला लागलेलं आहे. नाचणीचं पीठ शिजवताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे हे पीठ सतत ढवळत ठेवायचं, नाहीतर मग काय होतं ना, त्या पिठामध्ये लम्स होऊ शकतात. पिठाचा रंग बदललाय, त्यामध्ये आता घालूया पाव चमचा जिरेपूड आणि पाव चमचा धणेपूड. धणेपूड ऑप्शनल आहे, पण उन्हाळ्यामध्ये धणे देखील पोटाला थंडावा देतात, त्यामुळे इथे मी पाव चमचा धणेपूड देखील घातलेली आहे. हे दोन्ही पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया आणि आता ह्याला ना एक मस्त आपण उकळी काढून घेऊया, म्हणजे आपलं हे पीठ व्यवस्थित शिजेल. फार तर फार 5 मिनिटांमध्ये हे पीठ आपलं शिजलं जातं. या पिठामध्ये ना आपल्याला आता मीठ वगैरे अजिबात घालायचं नाहीये, मीठ आपण दुसऱ्या दिवशी घालणार आहोत. नाचणीच्या आंबीलचं प्रमाण कसं घ्यायचं ते पण तुम्हाला सांगते. एक मोठा चमचा जर नाचणीचं पीठ तुम्ही घेतलं ना तर त्यापासून एक ग्लास एवढं नाचणीचं ambil तयार होतं. मी साधारण 3 चमचे एवढं नाचणीचं पीठ घेतलं आहे, तर यापासून 3 ग्लास एवढं ambil आपलं तयार होईल. चला आता गॅस मी बंद केला आहे आणि हे जे पीठ आहे हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही फॅन लावून हे पीठ थंड करून घेऊ शकता. इथे मी रूम टेम्परेचरलाच हे पीठ थंड करून घेत आहे. पीठ हे सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग काय होतं ना, त्याच्यावर साय जमा होते आणि मग पिठामध्ये लम्स देखील येऊ शकतात. पीठ व्यवस्थित थंड झाल्यानंतर बघा किती घट्ट झालेलं आहे, तरी देखील त्यावर थोडीशी साय ही आलेली आहे.
या स्टेजला तुम्हाला हवं तर एखादा चमचा दही तुम्ही घालू शकता. आता हे मिक्स करून घेऊया. पारंपरिक ambil जे आहे ना ते अशा पद्धतीच्या माठामध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्येच बनवलं जातं. तर हे जे पीठ आपण शिजवून घेतलं आहे ना ते पूर्ण थंड झाल्यानंतर या भांड्यामध्ये फर्मेंट करायला ठेवलं जातं. तर इथे मी ना हे मातीचं भांडं म्हणा किंवा मातीचा हे पॉट म्हणा हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता मी हे नाचणीचं पीठ ट्रान्सफर करून घेते. हे पीठ रात्रभर मातीच्या भांड्यात ठेवल्यामुळं काय होतं, ते ओव्हर फर्मेंट होत नाही, कारण मातीचं भांडं तसंही नॅचरली थंड असतं, त्यामुळे खूप जास्त आंबट होत नाही आणि आपल्या पोटासाठी देखील ही ambil खूप जास्त फायदेशीर होते. तर आता आपण ना हे रात्रभर असंच फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊया. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिलं तर हे पीठ बघा असं साधारण जेलीसारख्या कन्सिस्टन्सीचं झालेलं आहे, एकदम घट्ट झालेलं आहे. इथून पुढच्या कुठल्याही प्रोसेससाठी आता आपल्याला गॅसची आवश्यकता लागणार नाही आहे. तुम्ही पण याआधी ताक शिजवूनच ambil करत होतात का? मला कमेंट करून नक्की कळवा. बरेच जण या आंबीलमध्ये ना आलं, लसूण आणि मिरची देखील घालतात, पण मी यामध्ये ना फक्त एक लसणाची पाकळी ठेचून घालणार आहे. त्याने जो लसणाचा फ्लेवर येतो ना तो खूप छान येतो. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे दही. तर इथे मी घरी लो फॅट दुधापासून घट्ट असं दही बनवलं आहे, तर त्याची रेसिपी मी नुकतीच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पाहिली नसेल तर एकदा चॅनलवर जाऊन नक्की पहा. तर इथे मी साधारण एक वाटी एवढं दही घेतलेलं आहे. यामध्ये घालूया एक ग्लास एवढं पाणी, किंवा तुम्हाला लागेल तसं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. चवीनुसार घालूया आपण यामध्ये मीठ. आणि आता ह्याचा आपल्याला ताक बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर असं सेपरेट भांड्यामध्ये ताक बनवायचं नसेल तर काय करायचं, ज्या भांड्यामध्ये आपण नाचणीचं पीठ ठेवलं आहे ना त्यामध्येच दही आणि पाणी घालायचं, मीठ घालायचं आणि छान रवीने मिक्स करून घ्यायचं. चला आता यामध्ये मी ताक घातलं आहे आणि रवीने व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ऑलमोस्ट आपलं हे ambil तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायची ती म्हणजे फक्त हिरवीगार कोथिंबीर आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेलं पौष्टिक असं thandgar ambil आपलं तयार झालेलं आहे. आता हे ambil पुन्हा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाहीये. यामध्ये थंडगार माठातलंच पाणी मी घातलेलं आहे आणि फ्रीजसारखं माठातलं पाणी थंडगार कसं करायचं तो देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो देखील पाहिला नसेल तर एकदा नक्की पहा. इतकं पौष्टिक ambil उन्हाळ्यात जर पिलं ना तर उन्हाळा हा अगदी सुसह्य होईल आणि उन्हाळ्याचे कुठलेही आजार होणार नाहीत. नाचणीचं ambil पिल्याने काय फायदे होतात तर हे एक तर ग्लुटन फ्री आहे, त्याच्यानंतर आयर्नचा एक उत्तम सोर्स आहे, यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आहेत, फायबरचं प्रमाण भरपूर असल्यामुळे ना बऱ्याच वेळापर्यंत भूक नियंत्रणात राहते आणि त्यामुळे जे ओव्हर इटिंग आहे ना ते होत नाही आणि परिणामी वजन कमी व्हायला देखील मदत होते.
तर मित्रमैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि नाचणीच्या आंबीलची ही पारंपरिक रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक न चुकता न विसरता करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ रहा. बाय.